मग त्यांचं त्यांचं काय चूक आहे? ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाहीत, कारण ओबीसी आम्ही येत ना, ओबीसीचं ते नुकसान होऊन देणार नाहीत आणि विनोदाचा भाग नाही. तर मराठवाड्यातला दिल्यामुळं सरसकट होणारच नाही ना. आत्ताच मराठवाड्यातलं दिलंय आधी, त्याच्यामुळे सरसकट आत्ता होणारच नाही. आणि ओबीसीला धक्का का लागणार नाही म्हणतायत ते, की नोंदीनुसार देणार. हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी आहेत. मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, गावागावानुसार, जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार त्याचे डाटा आहे, त्यानुसार कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत. मराठवाडा 100% आरक्षणात जाणार आहे. इतकी जी तरफड मरफड चालली तुम्ही सांगितलेलं आत्ताप्रमाणे, म्हणून मराठा समाजाला सांगतो मी, इतकं हुशार व्हा, इतकं हुशार व्हा मराठ्यांनी. आपले काही जण नेत्याचे गोणे भरलेले बुटं चाटणारे लोक आपल्या विरोधात बोलतायत म्हणून ध्यान नका देऊ. आजूबाजून कसं वातावरण ढवळलंय, ह्यो GR नाही पाहिजे, ह्यो GR कशाला काढला, मराठे सगळे आरक्षणात चालले आता. याचा अर्थ मराठ्यांनी समजून घ्यायचा. अभ्यासकाला बोलायची गरज नाही, तज्ञाला बोलायची गरज नाही, यांच्यावरूनच कळून येतंय. इतका पक्का GR आहे हो. आणि गरीबाच्या पोरांनी काढाय हो, माझ्या मुंबईला गेलेल्या गरीबाच्या पोरांनी काढाय आणि मी काढाय, आम्ही गरीब गरिबांनी मिळून काढाय देऊ, तरी अर्धा महाराष्ट्र बेजार आहे बुवा. मला कुणबीतून आरक्षण पाहिजे, 50%च्या आत पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्याला पाहिजे. ज्या त्या वेळेस ज्या ती भूमिका बघू. मला 50%च्या आत आरक्षण पाहिजे आणि मी सगळ्या मराठ्यांना घेणार आहे महाराष्ट्रातल्या. वेळ आल्यावर जशाल तसं बघू.
त्याच हाकीमचं म्हणणं आहे.
मी त्याच्यावर बोलत नाही, ते कोण आहे मला माहीत नाही, मी त्याला गिनीत नाही, तू केवढ्याच आहे. मराठ्यांनाही सांगतो, असल्याला गिनायचं बंद करा गड्या. हे काय आहे, यांना काहीतरी करून दूषित वातावरण करायचं. जरा मराठ्याचे नेते आणि मराठ्याचे लोक थोडं समजून घ्या. मी जे पाऊल उचलील ते तुमच्या समाजाच्या मराठ्यांच्या हिताचं उचलेणार आहे. त्याच्यामुळे सांगितलं ना तसं थोडे दिवस काढा. तुम्ही लोकांच्या म्हणण्यावरती 70 वर्ष काढले, थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर काढा म्हणतो मी. म्हणत नाही महाच ऐका, पण थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर ऐका, म्हणजे समाजाच्या लेकराचं कल्याण होत जाईल. यांना काहीच हाती लागाना कुठंच. त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात आम्ही यांना इकडे गिनीतच नाही, तुमचे नेते उगाच बोलून मोठं करतात त्यांना. जरा आपले नेते थोडे शाने व्हा, कोणी काय बोलू नका, माणसं सुद्धा बोलू नका, थोडं संयम धरा. त्यांना काय आहे, कुंकड काही मिळालं नाही रिस्पॉन्स काय असं की ते उगाच तरफड मारफड करतात, मग आरडा या करतात आणि मोकळे होते. त्याच्यामुळं आपण थोडंसं संयमानं घ्या मराठ्यांनी, लय मोठा विजय झालेला आहे आपला. हा.
हा GR challenge होणार आहे सुप्रीम कोर्टात असं दिसतंय आणि त्यामुळं तुमच्याकडून कॅवेट सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे.
आमच्याकडून कायच केलंय, एकदम निघत नाही, काही काहीला बुळबुळे पळत येतो, घेणं देणं 50 बाऱ्या. अरे माझ्यासोबत सगळा महाराष्ट्र आहे यार दादा.
नाही नाही, तुमच्यासोबत नेहमी असणारे आंदोलनाचे सगळे.
तेच म्हणतो तुम्हाला, सगळा नेहमी असणारा सोबत माया नसणारा तो तर रेल्वेवर झोपतो.
बरं, याचा अर्थ असा आहे की चॅलेंज होऊ शकतं ना, मग चॅलेंज झालं
काय होत नाही, चॅलेंज नाही होत, फिलेंज नाही होत, काय नाही होत, GR आमचा काय होत नाही, चॅलेंज होत नाही, काय नाही काय नाही. आणि मग मी सांगतो, मग मला जर तराला लावलं ना तर मी 94चा GRचा रद्दच करायला लावीन. मग नोंदी आहेत आमच्या हैदराबाद गॅजेट सरकारी दस्ताऐवजी, यांचा कोणचा सरकारी दस्ताऐवज आहे? यांना जे 94ला आमचं स्वतःचं 16% आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं उभं आयुष्याचं वाटोळं झालं, ती GR कसं करायला आणि ते वाटप कसं काय केलं? ती GR रद्द करायचं 50% वर गेल्या 2% कसं काय दिलं? तुम्हाला कायदा कळतो ना, आम्हाला कळत नाही काय? आणि आम्हाला जर कायद्यातलं GR मधलं कळत नसतं, हे आंदोलन इतक्या लांब आलंच नसतं, मराठीला एक बी नोंद मिळाली नसती, एक बी. आम्हाला अक्कल आहे, ज्याला वाटतं आम्हाला अक्कल नाही ना त्याला म्हणा तो असंच वाढेन हिंड चिवडीत. आम्ही केलेला नाही हल्ला कोणावरती, आमच्यावरच झालेला आहे. त्याच्यामुळं सरसकट गुन्हे मागं होणार, त्यात काही शंका नाही. आणि ते गुन्हे मागं घ्यायला लागले मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब हे घ्यायलेत, आम्ही त्यांचं कौतुक करतो. विखे साहेबांनी हे काम हातात घेतलंय, ते मागं घ्यायला लागले, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय मार्गी काढायला लागलेत, नोकऱ्याचा सुद्धा. आता याच्याबरोबर फक्त एवढंच म्हणणं आहे, उद्या परवा कॅबिनेट आहे, त्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन प्रक्रिया सोपी करून गॅजेटच्या नोंदीच्या आधारावरती 17 सप्टेंबरला मुक्तीसंग्राम दिनी, बरोबर ना? त्याच्या आत मराठवाड्याच्या हातात किमान तालुका भरात का होईना, एखाद्या एखाद्या जागेवर का होईना, मराठवाड्यातल्या तालुका तालुक्यात एखाद्या एखाद्या ठिकाणी का होईना, त्याच्या आत हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या मराठ्यांच्या हातात कुणबी प्रमाणपत्र आनंदाचं पडावं, एवढी विखे साहेबाकडं आणि मुख्यमंत्री साहेबाकडं विनंती आहे आणि ते त्यांनी करा.